महिलांसाठी योजना राबवते, पण आम्ही काय त्यांच्या बहिणी नाही आहेत का? आम्ही उमेदच्या महिला सुद्धा स- मुख्यमंत्री साहेबांच्या बहिणी आहोत, पण सख्या आहोत की सावत्र आहेत याचा विचार सरकारने करावा.
सगळ्या महिला तुमचं ऐकतात, मग जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ती लाडक्या जरी बहिणी असल्या तरी तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या मतदानावर परिणाम होईल कुठेतरी.
ऐकतात. तर आमच्या असल्या तरी त्या परिणाम होईल, नक्की शंभर टक्के परिणाम होईल आणि आमच्याच महिला ऐकणार.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज या ठिकाणी उमेद अभियानचे कर्मचारी या ठिकाणी धरणे आंदोलन करायला बसले आहेत. आपण पाहूया त्यांच्या नेमक्या काय मागण्या आहेत. तुमचं हे आंदोलन चालू आहे, नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या? नाव सांगा तुमचं.
माझं नाव अलंकार बनसोडे, मी उमेद महिला व कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे धाराशिवचा. आमच्या ज्या मागण्या आहेत, शासनाचा जो ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालयाअंतर्गत आमचा उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, हे अभियान याचा स्वतंत्र विभाग स्थापन करून त्याला मान्यता मिळावी व या विभागांतर्गत जे आम्ही सर्व कंत्राटी कर्मचारी आहोत, या कर्मचारी आणि जे आमच्या समुदाय संसाधन व्यक्ती आहेत या सर्वांच्या सेवा कायम कराव्या, ही आमची एक माफक मागणी आहे. आणि या मागणीसाठी मागच्या वर्षभरापासून आम्ही आंदोलन करतोय. दहा बारा आणि तेरा तारखेला आम्ही आझाद मैदान या ठिकाणी देखील सबंध महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येने महिला आणि कर्मचारी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. देखील शासनाला कुठलाही आमचा दया किंवा कळवळा आलेला नाही. बारा तारखेला शासनाकडून आम्हाला लिखित आश्वासन मिळालं की शासनाला आपण वेळ द्यावा. इतर राज्यामध्ये ज्याप्रमाणे उमेदचे सर्व कंत्राटी कर्मचारी यांच्या सेवा कायम केलेल्या आहेत, उमेद अभियान हे कायम केलेलं आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासन त्या निर्णयाचा विचार करेल, अभ्यास करून दोन महिन्यामध्ये आपल्याला सुखद बातमी देईल, आपला निर्णय घेईल, अशा प्रकारचं आम्हाला शासनाकडून आश्वासन मिळाल्यामुळे आम्ही ते आंदोलन स्थगित केलं. आणि दोन महिने शासनाला वेळ देऊन देखील शासनाने कुठल्याही प्रकारचा निर्णय न घेतल्यामुळं आम्हाला ही इतक्या मोठ्या संख्येनं पूर्ण सबंध महाराष्ट्रामध्ये आंदोलन करण्याची वेळ शासनाने आणली.
माझं नाव सविता शोभा थोरात, कळंब तालुका मसागाव. आमच्या मागण्या अशा आहेत, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानांतर्गत जेवढे पण कर्मचारी आम्ही काम करतो, CRP किंवा कर्मचारी, त्यांच्या ज्या सेवा आहेत त्या कायम करायच्या आणि उमेद अभियानाला एक स्वतंत्र विभाग म्हणून कायम करावं, एवढे दोनच मागण्या आहेत आमच्या.
काय म्हणताय, तुमचं नाव सांगा.
मी उज्ज्वला शिंदे, परतापूर गावामधून काम करते CRP म्हणून.
बघा, कोण आलं तर भेटाल का? आश्वासन कोणी दिले का नाही?
नाही, आतापर्यंत आज तर नाही कोण आलेला आतापर्यंत आमच्यासमोर.
मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची पुढची काय दिशा असेल आंदोलनाची?
आमचं उपोषण असंच चालू राहणार आहे आणि अं, पूर्ण महाराष्ट्रातून सगळे एकत्र येऊन आणखीन याच्यापेक्षा मोठ्या पातळीचं किंवा पुढच्या पातळीचं उपोषण आम्ही आणखी करणार आहे.
सर, सरकार अ, पूर्णपणे आमचा उमेद महिला ज्या आहेत त्यांचा पूर्णपणे विचार करत नाहीये, डोळे झाकून बसलेलं सरकार आहे.
सरकार सध्या लाडक्या बहिणी ही म्हणून महिलासाठी तर सकारात्मक काम करते, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
महिलांसाठी योजना राबवते, पण आम्ही काय त्यांच्या बहिणी नाही आहेत का? आम्ही उमेदच्या महिला सुद्धा स- मुख्यमंत्री साहेबांच्या बहिणी आहोत, पण सख्या आहोत की सावत्र आहेत याचा विचार सरकारने करावा आणि आम्हाला न्याय द्यावा आणि आमच्या उमेद अभियानातील महिलांना कायम करून घेण्यासाठी स्वतंत्र विभाग म्हणून स्थापनेला मान्यता द्यावी, हीच आमची मागणी आहे. आम्ही तळागाळातील महिलांसाठी सक्षमीकरणाचं काम करत आहोत, त्याच्यासाठी आम्हाला सरकारनं आर्थिक आणि मानसिक पाठबळ देऊन आम्हाला अ, सक्षमीकरण करण्यासाठी जागा करावं आणि महिलांचं सक्षमीकरण होण्यासाठी महिला एकत्र येऊन आम्ही संघटित होऊन महिला एकत्र लढा देत आहोत, त्या आमच्या लढ्याला यश द्यावं हीच आमची सरकारकडे एक मागणी आहे.
तर आता निवडणुका जवळ आले, कधी आचारसंहिता लागेल सांगता येत नाही आणि आचारसंहितेमुळे तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची दिशा काय असेल पुढं, तुमचं आंदोलनाची दिशा काय असेल?
अ, सरकारला आमचं एकच म्हणणं आहे की बाबा आम्ही एक- एका गावातून कार्यकर्ती म्हणून काम करत आहोत, प्रतिनिधी म्हणून काम करत आहोत, तर आमच्या एका गावातून आम्ही एका गावामध्ये वीस पंचवीस तीस चाळीस गट आहे, त्या गटातील एका गटातील दहा प्रमाणे चारशे पाचशे महिला आमच्या अ, प्रतिनिधीच्या मागण्या म्हणजे प्रतिनिधीच्या म्हणण्याप्रमाणे वागतात, प्रतिनिधींचं ऐकतात. तर आमच्या महिलांचं जर त्यांना ऐकायचं असेल, आमच्या प्रतिनिधींचं जर ऐकायचं असेल आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांचं अ, सबलीकरण किंवा त्यांना सक्षम
म्हणजे मला काय म्हणायचंय, आता तुम्ही गावात नेतृत्व करता उमेदचं आणि गावातल्या सगळ्या महिला संघटना आहे तुमचं आणि सगळ्या महिला तुमचं ऐकतात, मग जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ती लाडक्या जरी बहिणी असल्या तरी तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या मतदानावर परिणाम होईल कुठेतरी.
संघटन आहे आमचे, ऐकतात. तर आमच्या असल्या तरी त्या परिणाम होईल, नक्की शंभर टक्के परिणाम होईल आणि आमच्याच महिला ऐकणार.
आणि आम्हाला अ, कष्टाचा पैसा हवाय, फुकटचा नकोय. आम्हाला अ, आमच्या आमच्या अम, कामाचा मोबदला हवाय. आम्हाला अपंग नका बनवू तिथं. तर आमचं सबलीकरण होण्यासाठी, आम्हाला सक्षम सक्षमीकरण करण्यासाठी आणि महिलांना सक्षम केलंय, पण आम्हाला दुबलीकरण करावं होईल आमचं.
आमचा विभाग आमचा विभाग कायमस्वरूपी जसं अंगणवाडीचं म्हणा, बालकल्याण आहे, अं, कृषीचं विभाग आहे, तसा आमचा उमेदचा वेगळा विभाग अं, शासनानं अं, करून द्यावा आणि कायमस्वरूपी अं, सेवेत आम्हाला कार्यरत करून घ्यावं. आमचे कंत्राटी कामगार असतील का कर्म कर्मचारी असतील, अं, समुदाय संसाधन व्यक्ती असेल, सर्वच लोक ह्यांनी कायम करून घ्यावेत आणि आमचा विभाग स्वतंत्र करून द्यावा.
तर या ठिकाणी पाहिलं त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि एक वर्षभरापासून हे मागण्या आहेत, त्यांच्या आंदोलन करत आहेत.
चार वर्षापासून चार वर्ष.
तर या उमेद अभियान प्रत्येक गावात आहे आणि या महिलांचं नेतृत्व करतात, महिलांचं मोठं संघटन आहे आणि यांच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर शासनानं कितीही लाडक्या बहिणीसाठी योजना आणल्या तर ती गावातल्या पूर्ण लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार चालत असतात आणि सरकारला निश्चित त्यांच्या मान्य मान्य नाही केल्या तर शासनाला शासनाच्या मतावर निश्चित परिणाम होणार आहे. शासन म्हणून शासनानं लवकरात लवकर यांच्या मागण्या मान्य कराव्या. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.